आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. आमदार सत्यजित देशमुख यांनी केली भात रोपांची लागण. मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानांतर्गत एक दिवस बळीराजासाठी या उपक्रमाअंतर्गत शिराळा तालुक्यातील खराळे चिंचवाडी येथे आमदार सत्यजित देशमुख यांनी शेतामध्ये जाऊन चिखलगुट्टा करून भात रोपांची लागण केली आहे. भर शेतात पॉवर टिलरद्वारे चिखलगुट्टा मशागत करून वाफ्यामध्ये भात रोपांची लागण केली व शेतकऱ्यांसोबत संवाद साधला. शेतीमध्ये नवनवीन तंत्रज्ञान राबवण्यासाठी व पीक उत्पादन वाढीला चालना देण्यासाठी विविध उपक्रम राबवण्यात येतील. तसेच शेतकऱ्यांच्या समस्या आणि अडीअडचणी व्यथा जाणून घेत नाविन्यपूर्ण उपक्रमांची माहिती घेऊन शेतकऱ्यांना प्रोत्साहन दिले. या उपक्रमाच्या माध्यमातून विविध गावांमध्ये शिवार फेरी, शेतीशाळा, वृक्षारोपण, शेतकऱ्यांसोबत चर्चा व मार्गदर्शन आदी उपक्रमांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचून त्यांच्या समस्या, अडीअडचणी, प्रश्न व त्या त्या गावातील समस्या जाणून घेण्यात आल्या. पीएम किसान ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत फार्मर I D, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग, मनरेगा अंतर्गत फळबाग लागवड, कृषी यांत्रिकीकरण योजना, एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान, भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सानुग्रह अनुदान अशा महत्त्वपूर्ण योजनांबरोबरच विविध विभागांच्या योजनांची माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यात आली. यावेळी माजी सभापती हनुमंतराव पाटील, विकास देशमुख काका, तालुका कृषी अधिकारी किरण पवार, महसूल व कृषी विभागाचे अधिकारी व शेतकरी उपस्थित होते.